आत्या म्हणल्या काय करते, म्हणल्या तिकडे पोरं इथंच आहे तर सगळे झाले उकडतंय घरात, तिकडं जायचं पण काय नाही. तर एकदा विचारा म्हणलं, तर मी रात्री पण तिकडंच होते. त्यांचं पण काय नसतं, पण माझ्यामुळं आणखीन व्हिडिओ तिसरंच काहीतरी बोलायचं, तिकडंच जाते ना असंच कोण म्हणतंय, तिला कोण काय सांगतंय. माझ्या मनाने बोलायची पण पंचायत होती या आजकाल, त्याच्यामुळं माझ्यामुळं काय भाऊजींना बोललं नको. खूप दिवसातनं पूजाला धपाटे करायचे होते आणि आता आम्ही धपाटे पण केला दोघींनी मिळून. इथं शेवटचं धपाटं भाजतंय. आणि ह्याची रेसिपी बघा पूजाच्या चॅनलला आहे, ती व्हिडिओ कधी टाकणार आहे मला काय माहीत नाही. पूर्ण रेसिपी घेतली होती. आणि इकडं आता मिरच्याचं सामान काढत होत्या आणि पूजा गेली बाहेर आता धुणं धुवायला. आणि मी व्हिडिओ घेते सारे धपाटे करून झाल्यानंतर बघा. बघू ओम तू काय काढलंय आज, मनाने अभ्यासाला बसलाय ओम आपण.
मी सांगितलं सगळं.
राधू ह्याने काढलं हे
हा हा.
छान काढलंय की अगं बघू. आ, तीन चार दिवस झाला मनानेच म्हणतोय मम्मी मला अभ्यास करायचा आहे, लगेच मनानेच अभ्यासाला बसतो. हा का आर काढलाय है ना.
अजून काय करायचं? हे रंगवायचंय.
एच काढ ओम, एच काढ,
काय? शाळेत आता वह्यावर काय करू नका. वही नाही काय करत.
शेजाने काढ, शेजाने काढू आम्हा. इकडे हे दोघं तुम्ही काय करताय?
त्याला चित्र काढून देत होते का?
चित्र काढून देते वे.
हा त्याला
झालं त्याने ठेवलं आवरून.
नाही, त्याला हे करायला सांग ना तिथं.
दे तुला पहिल्यापासून एबीसीडी काढून देते ओम.
कुठे ग? कुठं?
हाय रे बाळा.
लेकर फाटून ती मीच ना.
तर आता संध्याकाळच्या वाजले साडेसात आणि माझी देवाला वातोतबत्ती करून पण झाले, म्हणजे सात वाजता देवाला वातोतबत्ती करून झाले होते आणि मी आपल्या कामाच्या नादी लागले होते. तर घरही झाडून काढली आणि दोन चार भांडी होती सकाळची ती पण घासली आणि आता टाकले शापूची भाजी शिजायला. तर दुपारी तर मी आले तिकडल्या घरनं, तुम्ही तर बघितलंच असाल मी धपाटी केलेली बघा आम्ही पूजानी आणि मी दोघीने आम्ही. आणि विषय असा झाला होता की मी गेलते ओमला नाही, म्हणजे कुलूप लावून निघालेच होते, आपा पण बाहेर गेलते इथनं सकाळी आलतं बघा. मग पूजाचा फोन आला काय करताय ताई म्हणून, म्हणलं काय नाही ओमला आणायला चालले. ते दोनदा तीनदा म्हणले ताई या की इकडं या की इकडं, मग तिने काही सांगितलं नाही कशाला. मग मी म्हणलं येते. मग ओमला घेतलं बारा वाजता शाळेतनं आणि तसं तिच्याकडे गेलं तर ती करत होती धपाटे, म्हणजे पीठ मळाय घेत होती, लसूणी सोलत होती. तिने आधी पण धपाटे केली होती, भाऊजींनी सांगितले होती मग, आणि परत ताईंना द्यायची होती, आप्पा जाणार होते जयंतीला म्हणून करायची होती बघा. मग तिने लय मोठा गोळा पिठाचा मळला बघा. मग आम्ही दोघींनी धपाटे केली, ताईंना द्यायची होती. मग सगळी धपाटे थापून दिली, तिने भाजली, ताईंना भाजून दिली धपाटे डब्यामध्ये बांधून. आणि ती लागली वरच्या कामाला, भांडी धुणं केलं तिने, थोडं थोडं होतं ते. मग एक तास गेला ते धपाटे करा, एवढं मोठं पीठ होतं. तिच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल बघा, काय माहीत टाकलंय का नाही तिनं.
तर तेवढं पीठ होतं बघा, एक तास गेला करायला. मग तेवढं झाल्यानंतर आत्याने आम्ही जेवणही केली. मग तिथनं परत थोडा वेळ बसले, मग मी इकडं आले. मग इकडं यायच्या टायमाला कृष्णा पण मागं लागला, ते काय ऐका ना. म्हणलं मी इथे महागारी तिघाला पण थांबवलं होतं, दुर्गा झोपली होती ना. मग ऐका ना, कोणच ऐका ना, दोघं तिघं पण सगळ्यालाच घेऊन आली. आणि आता साडेसात वाजला, तर आता पाच दहा मिनटं झालं सागरने तिघं पण पोरं तिकडे घेऊन गेला. तर कारण व्हिडिओ घ्यायचा आहे बघा कसला तरी, म्हणजे कृष्णाच्या चॅनलला. माझी भाजी खाली लागू नये म्हणजे झालं. मी दार पॅक करून घेतले. मी आता सध्या घरी एकटीच आहे आणि बाहेर कोणी सुद्धा नाही, सगळा अंधार भुरूक आहे. आणि मला आत्याचा फोन आलता आताच. आत्या म्हणल्या काय करते, म्हणलं काय नाही, स्वयंपाक करायला लागली आणि शापूची भाजी मी शिजायला टाकली. म्हणलं तिकडे पोरं इथंच आहे तर सगळेजण, आणि तू पण या. म्हणल्या उद्या सुट्टीच आहे पोरांना, इथं झोप आणि सकाळ मग उठून जा सकाळच्या. आणि येते म्हणलं, भाजी शिजायला टाकली बघा. म्हणलं भाजी शिजून झाली ना आणते म्हणलं. म्हणलं भाजी घेऊन जावं. शापूची भाजी केली इथं, ह्याच्यामध्ये टाकलंय लसूण, जिरी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, एवढं टाकलंय, हळद, मीठ आणि तेल. तर थोडीशी भाजी शिजायची राहिली, नॉर्मल कच्ची आहे, तर शिजून घेते आणि भाजी घेऊन जाते तिकडं. घराला कुलूप लावून मी एकटीच आहे, मला पण भीती वाटायला लागली आता. बराच वेळ झालं पोरं ते गेल्या तिकडं, म्हणून टी व्ही चालूच ठेवली. मागाशी पोरं टी व्ही बघत होती. आणि इथं देवाला वात उदबत्ती केली होती, उदबत्ती विजत आली सारी. तर चला आता घेते डब्यामध्ये भाजी. सकाळचं पोहे तसंच आहे, दुपारी सगळ्यांनी जेवायला तिकडंच गेलती, त्याच्यामुळं पोहे पडलं तसंच, स्वयंपाक पण तसंच. तर पाहू शकता तुम्ही माझी भाजी करून पण झाली आणि सगळं सांगितलं सामान काय काय टाकलं, फक्त एकच विसरलं, शेंगदाण्याचा कूट पण टाकला होता. सांगायचं माझ्या ध्यानातनं गेलं बघा, विसरून गेलं ते. तर आता हे टोप पण लावते. त्या दिवशी पूजाने भांडं दिलं होतं काहीतरी घालून, तर त्याच भांड्यात घेतलं आणि हे डब्बा तर देवा म्हणलं. आणि मटक्या आणून दोन दिवस होत्या, उद्याच्याला आणखीन खराब नाही व्हायची, पण वाशी फ्रीजमध्ये होते, आता घेतली. सकाळी थोडी केली होती आणि रात्री थोडी केली होती मिठाची. आता ही पातळ करायची होती पण बोलवले आत्याने तिकडं, म्हणून ही मटकी घेतली तिकडं पोरांसाठी, तिथं गेला करून देता येईल. तर चला घेते सगळं आणि तवा टाकलाय भिजाय, घासावा म्हणलं. दोन तीन भांडे मागाशी तर घासलेच होते आणि पुसून घेऊन जावा म्हणलं आपलं आता चलत चलत. निघाली खरं तिकडं, पण सकाळी ह्यांचा व्हिडिओ बघितला, आणखीन जेवायला आणखीन घर. तर त्यांना फोन करत होते जायच्या आधी, कारण मी रात्री पण तिथंच होते, उशीर झाला म्हणून आम्ही तिथं बसलो, तिथंच झोपलं. म्हणलं आता फोन करून विचारावा, तर फोन दोनदा लावला उचलला नाही. कुठं गाडी असताना तर कुठं कामात असतात.
तर बघू आता चालली तर खरं, आणि नाही जावं तर पंचायत आत्या मला तिकडे ये म्हणतात. आणि इकडं आत्यांना बोलवा तर तिकडं भाऊजी नाही, सागर भाई आहेत, पण शूटिंगचे पण आहेत आणखीन, त्याच्यामुळं काही इकडं आत्यांना येतं आहे ना, सुट्टी आहे म्हणून ये म्हणतात तिथंच. आता शाळा असते तर आत्याच आल्या असतात, तर चला जाते. माझी पंचायतच होती बघा, एकटी बसावं तर आत्याला वाटतंय हे तर मला सोबत कोण नाही, एकटी पण झोपू शकते, पोरं घेऊन पण पोरंच तिकडं येतं. तर जातेच आता मी तिकडं, काही का होईना. आता एक एक वस्तू घेत घेत उशीर झाला आणि घर पण झाडलं, मागाशी भाजी नीट गेलेली तर घेतले बघा, भाजी घेतली, डबा घेतला. तर आता बघू तिथं गेल्यानंतर आणखीन काय होतंय काय नाही. आणि पोरांचा व्हिडिओ चालू आहे तिथं. मगाशी सागरने पोरांना घेऊन गेल्यात बघा तिकडं, एक तास लागेल म्हणले होते. आणि मला दळण ठेवायचं, मी दळण काय आणखीन ठेवलं नाही, जायचं काय नाही घ्यायचं काय नाही, पण पोरं घेऊन जावं लागतं आणि दुर्गा काय चलत नाही, मग ते दळण घ्यायचं का दुर्गाला घ्यायचं. तर आता मी जाता जाता न्यावं म्हणलं, पण आता गिरण उघडं आहे का नाही ते माहिती नाही, एक पंचायत पडली बघा. तर न्यावं का नाही तेच कळाना झालं, नाही तर सकाळ ठेवा म्हणलं. चपातीचं पीठ आहे पण चार पाच दिवस झाला चपात्या खाऊन कंटाळा आलाय, नको नको झाले बघा. तर गिरण पण लांब आहे, जवळ पण नाही, इथं सगळ्यांच्या घरी आहेत पण कोणाच्या दारात जाता. त्यापेक्षा म्हणलं उद्या सकाळच घेऊन जावं, इतक्या दिवस काढलं एका रात्रीने काय होतंय म्हणलं. तसं पण पोरं काय भाकरी खात नाहीत. तर असू द्या, आता जाते मी तिकडं चलत चलत आपली, आणि लय उकडतंय घरात. तिकडं जायचं पण काय नाही, तर एकदा विचारावं म्हणलं. तर मी रात्री पण तिकडंच होते, त्यांचं पण काय नसतं, पण माझ्यामुळं आणखीन व्हिडिओ तिसरंच काहीतरी बोलायचं, तिकडंच जाते ना असंच कोण म्हणतंय, तिला कोण काय सांगतंय, माझ्या मनाने बोलायची पण पंचायत होती या आजकाल. त्याच्यामुळं माझ्यामुळं काय भाऊजींना बोललं नको, फोनवर नाही बोललं तर ते व्हिडिओत का होईना बोलतात, त्याच्यामुळं त्यांना विचारूनच जावं म्हणलं होतं. ह्यांनी काय फोन उचला ना. मग अशी देवाला वात लावलेली तशीच आहे, आणखीन उदबत्ती पण आहे बघा थोडीशी. आता मला घर लावायचं होतं, असू द्या, मांजर हे काय नाही घरात, त्याच्यामुळं काय भीती नाही. आणि माळवं आणलं होतं, केलेली एक पण भाजी नीटनाटकी ओढत नाही, शेवग्याच्या शेंगा तर तशाच ठेवल्यात, बाकीचं तसंच आहे सगळं. बघू उद्या सकाळ शेंग करावं म्हणलं. राधूचं पोटाचं औषध दोन दिवस झालं पिले नाही, कोर्स पूर्ण करायचा होता ना, थोडंसं राहिलं आहे, दोन तीन दिवसाचं घेऊन जाते हे पण आता औषध. आणि इकडला राडा पण मगाशीच आवरला होता, तर राडा पसारा काय नाही घरात. मगाशी पोरं खेळत होती, राधा कृष्णा व म्हणजे कृष्णा आणि ओमच खेळत होती. परत मी सगळा पसारा आवरून ठेवला नीटनाटकं, घर हे झाडल्यात सगळं ओके आहे. आठ वाजल्या, बराच वेळ झाला, आत्यांनी फोन केला ना, अर्धा तास हात आला.